तुम्ही आठवा, या समोरच्या बाजार चौकामध्ये धापे आपला कळमेश्वर ते सावनेर लंफन बस सर्व्हिस सुरू राहायची. आठवते का तुम्हाला? लक्ष्मी ट्रान्सपोर्ट, ती बस फार मायाळू होती त्यांची सर्व्हिस. हात दाखवला की थांबायची आणि जास्त लोक झाले तर टपावरही बसायचे. आणि त्या सर्व्हिसमधून जाता जाता एवढे गड्डे होते धापेवाल्याला जाताना का असं वाटे का बरोबर अमृतांजनची बॉटल पण नेली पाहिजे. <laughs>
ही स्वाभिमानाची लढाई आहे. ही लढाई साधी सुधी नाही आहे. तुमच्याकडे येतील, बरंच काय काय देतील. माझं म्हणणे घ्या, काय नाही घ्या. त्यांनी पण स्वतःच्या खिशातून नाही आणलेले. तुम्ही काय अर्थ काढताय माहिती नाही, मी मसाल्याचं म्हणत होते, तुम्ही काय अर्थ काढला माहिती. प्रत्येकाने आपल्या स्वभावाप्रमाणे अर्थ काढावा बाबा. आणि तो इलेक्शन कमिशनवाला कुठे गेला? हो, तू रेकॉर्डिंग कर नीट हा, मी मसाल्याचं बोलत होते, या बायाने का अर्थ काढलाय? तोबा तोबा, पांडुरंगा, रामकृष्ण हरी.